नमस्कार मॅडम, तुमचं नाव काय?
माझं नाव P S I Ashwini Bharat Waghmare. सध्या नेमणूक वडूज डी एस पी ऑफिस.
कोणत्या गावातून तुम्ही आलाय?
मी अकलूज येथील आहे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
तुमचं शिक्षण कुठून झालंय, म्हणजे कोणत्या शाळेतून, कॉलेज?
माझं शिक्षण खरं सांगायचं तर जिल्हा परिषद शाळा, माझं मूळ गाव कुरणबावी आहे, अकलूजच्या शेजारी. पाचवीपर्यंत माझं शिक्षण तिथं झालेलं आहे. त्याचप्रमाणे कृष्ण विद्या मंदिर पाटील वस्ती इथं आठवी ते दहावी, तिथून समावीला अकलूजला अकरावी ते बारावी आणि माळशिरस माळीनगरचं कॉलेज आहे तिथं शिक्षण, मग ग्रामीण भागात पूर्णपणे शिक्षण झालेलं आहे.
आम्हाला तुम्ही करिअरबद्दल काय मार्गदर्शन कराल?
कुठल्या म्हणजे कुठल्या साईडनं किंवा काय असं काय आहे का? फक्त जनरल जनरल करिअरबद्दल सांगायचं तर ही ही तुमची सुरुवात आहे आत्तापासून. पाया जर तुमचा मजबूत असेल तर पुढं तुम्ही शिक्षणामध्ये नाही का कुठल्याही क्षेत्रात, वेगवेगळ्या क्षेत्रात तुम्ही तुमचं नाव घडवू शकता. जर तुम्ही स्पर्धा परीक्षा म्हणाल तर आत्तापासूनच सुरुवात करा. इव्हन दुसरी कुठली असेल, तुम्हाला आता माहिती आहे हे एकविसव्या शतकामध्ये आधुनिक खूप फास्ट चाललंय नाही का, आणि आत्ताची मुलं पण खूप फास्ट आहे. म्हणजे तुम्ही तुमचं जे आहे त्यामुळे तुम्हाला पहिलं तर मी सांगेल की स्किल स्किल मिळवणं खूप खूप गरजेचं आहे. ते कुठलंही क्षेत्र असो त्यामध्ये तुम्हाला स्किल पाहिजे. आणि न घाबरत तुमचं स्टेज डेअरिंग वाढवण्यासाठी तुम्ही आत्तापासून, तुझं नाव काय आहे? स्वरांजली, जशी आता पुढे येते तसंच प्रत्येकीनं आलं पाहिजे न घाबरता. आणि कुठल्याही क्षेत्रातलं जर मूळ असेल तर मी सांगेल की आत्तापासूनच तुम्ही करिअरची सुरुवात केली पाहिजे.
मॅडम, मी एक मुलगी म्हणून तुम्हाला प्रश्न विचारते. समजा मी घरी चालले आणि मला कोणी कुठल्या मुलांनी छेड काढली आमच्या कुठल्याही मुलीला, तर तुम्ही काय मार्गदर्शन कराल किंवा आपण कसं त्यावेळी कसा तो प्रॉब्लेम फेस केला पाहिजे?
तुम्ही एकतर जर तुम्हाला असं जे येतं जातं जर कोणी छेडछाड करत असेल तर तात्काळ तुम्ही एक आमच्या निर्भया पथकाच्या किंवा पोलिसांना तुम्ही एकशे आठ डायल केल्यानंतर किंवा शंभर नंबर जुना आहे त्याला सुद्धा तुम्ही एकशे दोन आहे ॲक्च्युली, एकशे बारा एकशे बारा सॉरी एकशे बारा डायल केल्यानंतर तुम्ही आम्हाला आमची टीम तात्काळ रिस्पॉन्स करेल. शेजारी कुणी जरी असेल तर तुम्ही त्याची मदत घेऊ शकता. त्याचप्रमाणे शेजारी जर पोलीस स्टेशन असेल म्हणा किंवा कुणीही मदतीसाठी येऊ शकत असेल तर आत्ता बघा मध्ये आम्ही रिक्षामध्ये प्रत्येक मला वाटतं पूर्ण डिव्हिजनमध्ये रिक्षामध्ये आम्ही स्टिकर चिटकवलेले आहेत, त्याच्यावरती तुम्ही स्कॅन करून लगेचच पोलिसांची तात्काळ मदत घेऊ शकता. डायल एकशे बारामध्ये ना तुम्हाला तात्काळ लगेच पोलिसांची मदत मिळू शकते.
मॅडम, तुमच्यावर असा कधी प्रसंग आलाय का?
नाही, माझ्यावरती कधी प्रसंग आले नाही. ॲक्च्युली सोबत म्हणजे सगळ्या मैत्रिणी असायचो आम्ही आणि मला वाटतं कॉलेजच्या वेळेस माझा भाऊ सोबत असायचा, त्यामुळे कधी प्रसंग आलेला नाही आहे माझ्या बाबतीत.
मॅडम, आज तुम्ही आमच्या शाळेमध्ये आलाय, तर मुलींना असा काही एक निरोप द्याल का की मुलींना पूर्ण आयुष्यभर तो मोटिवेट करेल?
मी सगळ्यात महत्त्वाचा सल्ला देईन की प्रत्येकीनं शिक्षण हे घेतलं पाहिजे आणि मध्ये शिक्षण खरंच सोडू नका. हे मुलींनी स्वतःच्या पायावरती उभं राहणं ही काळाची गरज आहे. खरंच तुम्हाला आत्ता काही वाटणार नाही, पण ज्यावेळेस आपल्या, कारण की आई वडील आत्ता सपोर्ट करतात किंवा कुणीतरी सपोर्ट करत असतं, पण ज्यावेळेस तुमचं आत्ताचं युग हे आधुनिक युग आहे, त्यामुळं लग्नानंतर तुम्हाला तुम्ही नवऱ्याच्या म्हणा किंवा कुणाच्या अदर कुणाच्या पायावरती कुणावरती डिपेंड न राहता स्वतःच्या पायावरती उभं राहावं, एवढंच मी सल्ला देईन.
मॅडम, मला एक प्रश्न, पर्सनल प्रश्न विचारायचा की आज प्रत्येक मुलगी जेई जेई नीट देण्यासाठी आठवी, नववी, दहावीपासूनच अकॅडमीला जाते, तर काय त्याचा फायदा होईल की नाही किंवा काय तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं?
फायदा नक्कीच होणार आहे, पण मला असं वैयक्तिक वाटतं की फक्त तुम्ही जेई आणि नीट हेच फक्त क्षेत्र निवडू नका. फक्त त्याच्यामध्येच आता सध्या एक ट्रेंड असतो प्रत्येक ह्याच्यामध्ये नाही का, एक चार पाच वर्षामध्ये एक ट्रेंड ट्रेंड असतो. पूर्वी कसा शिक्षकांचा खूप ट्रेंड होता, मध्ये इंजिनिअरिंगचा खूप ट्रेंड होता आणि आणि आता जेई नीटचा खूप चाललाय. तर तुम्हाला संधी खूप आहेत, स्पर्धा परीक्षा आहेत, तुम्हाला आमच्यासारखं नाही का वेगवेगळ्या आपल्या फोर्समध्ये आहे. सातारा जिल्हा ह्या ह्याच्यासाठी खूप ओळखला जातो फोर्ससाठी नाही का. वेगवेगळ्या आणि वेगवेगळे आहेत, शिक्षक पण होऊ शकता तुम्ही, असं काही नाही. त्याच्या थ्रू तुम्ही कितीतरी विद्यार्थी घडवू शकता आणि मुलींसाठी तर खूप बेस्ट जॉब आहे माझ्या मतेने. तर वेगवेगळे क्षेत्र आहेत, फक्त जेई आणि नेट हे निवडू नका. आणि जरी निवडलं असेल आत्तापासून सुरुवात करत असाल तर चांगली गोष्ट आहे. पण दुसरी गोष्ट असं सांगायची की तुम्हाला स्वतःला कशामध्ये इंटरेस्ट आहे हे पहा. कारण की ना वडिलांनी किंवा आई वडिलांनी किंवा कोणीच अदर तुमच्यावरती प्रेशराईज करते म्हणून तुम्ही ते क्षेत्र निवडू नका, असं मला वैयक्तिक वाटतं.
मॅडम, आज आम्ही आज तुम्ही आमच्या शाळेत आलाय, तर आमच्या शाळेबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
शाळेबद्दल खरंच छान वाटतंय. एवढ्या सगळ्या मुली आहेत, शिक्षण घेत आहेत, तुमचे एवढे स्टाफ छान आहे, म्हणजे आहे ते तुम्ही त्याचा उपयोग केला पाहिजे. आणि वेगवेगळ्या प्रकारचं आपल्या गुरुजनांकडून त्यांचं नॉलेज असेल त्याचा खरं तर फायदा करून घेतला पाहिजे.
Thank you madam, आज तुम्ही आमच्या मुलींना मार्गदर्शन केलं त्याबद्दल thank you so much.
धन्यवाद.